दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या पावलावर पाऊल ठेवून निलेश राणे काम करत आहेत. सत्ता नसतानाही तालुक्यात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. सत्ताधारी आमदार खासदारांनी निवडून आल्यानंतर इथं तोंडही दाखवलं नाही. त्यामुळे राजापुरातील जनता स्वाभिमानच्या पाठीशी असून निलेश राणेंच्या रूपाने आमचा हक्काचा खासदार दिल्लीत पाठवणार असल्याचा विश्वास जिल्हा सचिव दीपक बेंद्रे यांनी व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणाले बेंद्रे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मतापुरती येतात, आम्हाला मता द्या, मता घेतल्या आणि काय पाठ फिरवले, पाठ फिरवले.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्वाभिमान आणि शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. राजापूर तालुका निर्णायक ठरणार आहे. तब्बल 1.25 लाख मतदान असलेल्या या तालुक्यामध्ये स्वाभिमान कशा प्रकारे घोडदौड त्याची चालू आहे जाणून घेण्यासाठी आहेत स्वाभिमानचे जिल्हा सचिव दीपक बेंद्रे. साहेब, काय सांगाल, शिवसेनेसोबत तुमची काटेकी टक्कर आहे, काँग्रेसचे आमदार याच मतदारसंघामध्ये, एकंदर विचार करता तब्बल 1.25 लाख मतदान असलेल्या राजापूर तालुक्यामध्ये काय स्थिती असू शकते?
<clears throat> Maharashtra Swabhiman पक्ष 2009ला जेव्हा आमचे निलेश राणे उभे राहिले त्या 2000च्या निवडणुकीमध्ये निलेश राणे हे निवडून आलेले होते. 2014ला त्यांचा पराभव झाला आणि पराभवानंतर निलेश राणेने जी राजापूर तालुक्यामध्ये जी ख्याती तयार केलेली आहे, आदरणीय माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे नारायणरावजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या पावलावर पाव ठेवून की या दृष्टिकोनातून राजापूर तालुक्यामध्ये राणेसाहेब हरल्यानंतर दोन्ही नेते आदरणीय मुख्यमंत्री माजी महाराष्ट्र मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब आणि निलेश राणेसाहेब या दोघांनीही राजापूरवर लक्ष दिलेलं आहे की विकास कामासंदर्भात सत्ता नसताना देखील निलेश राणेने अत्यंत घौडदौड या राजापूर तालुक्यामध्ये सलग 5 वर्ष या ठिकाणी ठेवलेले आहे आणि त्यांचा छोटा एक कार्यकर्ता म्हणून त्यासोबत आम्ही त्या ठिकाणी साहेबांबरोबर काम केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना बिवसेना हा पक्ष जरी असला तर या निवडणुकीमध्ये त्यांना आम्ही हद्दपार करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये निलेश राणेंच्या कर्तृत्वावर आणि कार्यावर एक चांगला नेता आणि उच्च शिक्षित असा चांगला असणारा खासदार हा या आम्ही ज्या ठिकाणी दिल्लीमध्ये पाठवणार आहोत. आणि तुम्हाला मी आज सांगतो की शिवसेनेचे खासदार विनायक राऊत हे गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये 5 वर्ष त्यांना बघतो आहे की राजापूर तालुक्यामध्ये त्यांचं तोंड पण दिसत नाही. या तालुक्याचे आमदार सन्मान्य राजेंद्र साळवी हे नुसते फक्त पाचवीनी बारसे करायचे, लोकांना भूलथापा मारायच्या आणि राजापूर तालुक्यामध्ये हे काम करत असताना विकास कामावर दुर्लक्ष. गेली सातत्याने 25 वर्ष एका गावचा सरपंच मी सरपंच आहे आणि माझ्या का सर्वसामान्य कार्यकर्ता हा निलेश राणेंच्या पाठीमागे का, ह्याची कारणं एवढी आहेत की आदरणीय ज्या दिवशी शिवसेना पक्ष सोडून निलेश राणे जेव्हा बाहेर पडले त्या दिवसापासून राणेसाहेबांबरोबर पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी आम्ही या तालुक्यामध्ये कार्य करतो आहे आणि त्या अनुषंगाने या राजापूर तालुक्यामध्ये येत्या आता निवडणुकीमध्ये हा खरा तर पराजय हा निलेश राणेंचा पराभव निलेश राणेंचा नसताना हा संपूर्ण पराभव राजापूर तालुक्याचा पराभव आहे. कारण निलेश राणे साहेबांना ज्या या लोकांनी त्या मोदी लाटेमध्ये जे फसवणूक केली तो हा पराभव आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व राजापूर वासियांनी असा निर्णय घेतलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या दादाने आमचा पक्ष जो स्थापन केलेला आहे स्वाभिमान पक्ष, त्या पक्षाच्या झेंड्याखाली या झेंड्याचे आमचे खासदार आदरणीय निलेशजी राणे यांना या राजापूर तालुक्यातून 25 ते 30 हजाराचा लीड या राजापूर तालुक्यातून मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही त्यांना देणार आहोत. आणि ह्या दिल्लीच्या तख्त्यावर आमचे खासदार निलेश राणे यांना आम्ही तिथे पाठवणार आहेत.
होऊ शकतं. रत्नागिरीमध्येच तुमची काय स्थिती असू शकेल?
रत्नागिरीमध्ये आदरणीय नारायणरावजी राणे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना गायडन्स केलेला आहे. आदरणीय निलेशजी राणे साहेब सातत्याने रत्नागिरी यामध्ये 4.5 वर्ष सलग त्या ठिकाणी फिरत आहेत. परंतु मला खात्री आहे की निलेशजी राणे साहेबांनी केलेल्या कर्तृत्वावर, सर्व केलेल्या त्यांच्या कामावर लोक खुश आहेत. अनेक प्रकारचे आपण त्या ठिकाणी सगळे बघितलं की खोटे नाटे धंदे सगळे शिवसेनेच्या राजवटीत, या खासदारांच्या राजवटीत सगळे ते चाललेले, सगळे त्यांनी नाके बंद केलेले आहेत आणि लोकांना असा नेता नको आहे. लोकांचा जो आक्षेप आहे की निलेश राणे हे खोटे धंदे करतात, त्यांच्या खिशामध्ये कुठला हात न घालता स्वतःच्या उद्योगधंद्यावर कर्तृत्वावर त्यांनी या ठिकाणी रत्नागिरी काम कार्य केलेलं आहे. त्यामुळे रत्नागिरी जरी उदय सामंत जरी आमदार असले तरी माझी राजापूर तालुक्याच्या वतीने माझी 100% खात्री आहे की त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी तालुक्यामध्ये 101% सांगू तुम्हाला की निलेश राणे सगळ्या भागात आघाडीवर असणार आहेत.
राजापूर तालुक्याचा विचार करता अजून कुठची कामं या भागामध्ये प्रलंबित आहेत?
या भागामध्ये गेली अनेक वर्ष आपण पाहतोय, 2009 साली ज्या दिवशी निलेश राणे या ठिकाणी मतदारसंघात निवडून आले आणि खासदार झाले त्यावेळेपासून सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब यांनी आपल्या मुलाला एक उमेदवार म्हणून या नात्याने राजापूरवासियांकडे मोठमोठे प्रश्न मांडण्याची त्यांनी ताकद निर्माण करून दिली आणि त्यामुळे निलेश राणेने या राजापूर नदीपात्राच्या शहरालगत जी गाळ जो उपसायचा होता त्या गाळासंदर्भात कोणाची हिंमत नव्हती की तो जो गाळ आहे नदीपात्रातला तो गाळ शहराच्या बाजूला उपसून लोकांची सुखसोयी हे करण्याचं धाडस हे आदरणीय निलेश राणेने राणे साहेबांना सांगून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या एका कामावर आज शहरवासीय पूर्णपणे त्यांच्यावर खुश आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोण किती आले, कोण किती गेले आणि शिवसेना असो अन्य कुठले पक्ष असोत त्याच्याशी आमचं काही लेणं देणं नाही, परंतु या निवडणुकीमध्ये निलेश राणेंना मनसे असेल, भाजप पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी असेल, हे सर्व पक्ष या ठिकाणी 100% आपल्याला राणेसाहेबांच्या पावलावर कोकणचा नेता म्हणून या ठिकाणी आपल्या खासदाराला मदत करणार आणि हे आम्हाला खात्री झालेली आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला आज सांगतो की काँग्रेस पक्ष वगैरे ते बांदोडकर बेंदोडकर ही जी काही मंडळी आलेली आहे ही नवकी मंडळी आहे आणि त्यामुळे त्यांचा या गावागावात शहरामध्ये कुठले त्यांचा एकंदरीत आपण जर पाहिला तर त्यांचा कुठे संवाद नाही आणि त्यामुळे कोण काय बांदिवडेकरने कोण काय ह्याच्यात आपण गणती पकडत नाही. परंतु तुम्हाला मी सांगतो की या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व तमाम कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की आदरणीय आमचे नेते नारायणराव राणेसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी या राजापूर तालुक्यामध्ये अहोरात्र मेहनत घेऊन गावागावामध्ये आमच्या पक्षाची फ्रीज निशाणी पोचवून आम्ही राणे साहेबांना या ठिकाणी 25-30 हजारचा आम्ही या ठिकाणी लीड देणार आहोत, हे तुम्हाला मी आज सांगू शकतो.
काय असू शकते या तालुक्यामध्ये?
भाजपची भूमिका अशी आहे की मोदी सरकारला आमच्या राणे साहेबांनी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे की आमचा एक जो आमचा या ठिकाणी खासदार निवडून येणार आहे तो खासदार मोदी सरकारला मदत करणार आहे आणि त्यामुळे भाजपवासी जे राजापूर तालुक्यातले आहेत अत्यंत प्रेमाळू प्रेमळ माणसं आहेत आणि ते भावनेच्या विचारावर समोरचा उमेदवार उच्च शिक्षित जो आहे त्या उमेदवाराचा विचार करूनच भाजपवाले योग्य ते निर्णय घेतील असं मला वाटतंय.
राजापूर तालुक्यामध्ये जे काही प्रकल्प होतात, नानासारखा प्रकल्प असेल किंवा अन्य प्रकल्प, या प्रकल्पाला जनतेचा विरोध आहे. काय जनतेची नेमकी भूमिका आहे या संदर्भात?
नाणार प्रकरणाबद्दल आपण जर बोलायचं म्हटलं तर राणे साहेबांनी ज्या दिवशी हत्यार हातात घेतलं त्या दिवसापासून 14 गावामध्ये रिफायनरी जो उद्ध्वस्त होणार होती त्या रिफायनरी संदर्भात राणे आदरणीय माजी मुख्यमंत्री राणेसाहेब यांनी आणि निलेश राणेंनी पहिली धाव जर कोणी घेतली असेल शिवसेना आणि भाजपच्या विरोधात तर आदरणीय निलेश राणेंनी भूमिका घेतली असेल. ज्या दिवशी निलेश राणेंनी त्यांच्यावर ज्या 14 गावाजवळ केसेस दाखल झाल्या त्या दिवशी पहिले धावले असतील तर स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे साहेब धावले असतील. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या 14 गावामध्ये आदरणीय वालम साहेबांनी आपला चंग सोडला नाही आणि वालम साहेबांच्या पाठीमागे संपूर्ण 14 गाव त्या ठिकाणी उभे राहिले. त्यामुळे वालम साहेब जो काही निर्णय घेतील आणि आमच्या दादांना जो काही सहकार्य करतील किंवा सपोर्ट करतील तर मला खात्री आहे की ज्या नितेश राणे जे देवगड मतदारसंघाचे आमदार आहेत त्याने एकंदरीत आपण चित्र पाहता त्या संपूर्ण देवगडवासिया ह्या राजापूरवासियांच्या लोकांचे त्यांनी संपूर्ण आशीर्वाद घेतलेले आहेत आणि लोकांच्या आज भावना आहे, कारण घराघरामध्ये जेव्हा आम्ही जातो लोकांच्या त्या 14 गावामध्ये तेव्हा लोक स्वतःहून सांगतात की नितेश राणे हे आमचे जरी देवगडचे आमदार असले तर नितेश राणेंनी केलेले जे कर्तृत्व आहे आमच्यासाठी, आमच्या बागायतदार असतील, आमचे सगळे व्यवसाय असतील, आमचे घरदारं असतील, असे सगळे प्रकल्प, हा विषारी प्रकल्प आहे, हा प्रकल्प नष्ट करण्याचं काम ह्या आमच्या देवगडच्या आमदारांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे बंधू या रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार आहेत, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की 101% आम्ही आमच्या खासदारांना निवडून 100% आणणार आणि शिवसेनेला या राजापूर हद्दपार करणार असे आमचं सांगणं आहे.
एक शेवटचा प्रश्न, त्याचे मुद्दे घेऊन तुम्ही या रिंगणामध्ये उतरलेला आहात.
विकासाच्या मुद्द्याबद्दल जर आपण जर बोलायचं म्हटलं तर 2009 सालात जे दिल्लीच्या तख्तावर गेल्यानंतर आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी या राजापूर तालुक्यासाठी बऱ्याचशा गावांनी विकास कामं त्या ठिकाणी त्यांचे केलेले आहेत. परंतु कार्यकर्ते आमचे काही ठिकाणी त्यावेळी कमी पडले, कारण जो निधी केंद्राच्या माध्यमातून जो राजापूर तालुक्यासाठी आला त्या निधीची या शिवसेनेवाल्यासारखी आम्हाला आमच्या खासदारांना सवय नाही की आम्ही एखादं काम दिल्लीतनं 10-20 लाखाचं आणलं आणि लगेच तिथे बॅनर लावायचे, फोटो लावायचे आणि आपली चमकवायची, अशी गोष्ट आमच्या साहेबांनी कधी केलेली नाही. आमचे साहेब प्रेमाळू आणि मायाळू आहेत. साहेबांचं शिक्षण उच्च शिक्षण शिकलेले साहेब आमचे आहेत. त्यामुळे या भागामध्ये आता आमची समस्या आहे की MIDC या राजापूर तालुक्यामध्ये आपण जे मागे आहे ते MIDC संदर्भात साहेबांचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि मला खात्री आहे त्यांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणराव राणे साहेब आणि त्यांचे पुत्र आदरणीय निलेश राणे साहेब हे 100% रेल्वे स्टेशन या जागेवरती MIDC या ठिकाणी आपण पारित केलेली आहे, परंतु त्याला काही जागेअभावी ती रखडलेली आहे. पण माझी खात्री आहे की राणेसाहेब 100% या ठिकाणी लोकांसाठी नोकऱ्या, लोकांसाठी उद्योगधंदे हे या कोकणाचा नेता म्हणून फक्त राणेसाहेबच करू शकतात. बाकी कोण किती आले, शिवसेना येऊ देत नाही इतर पक्ष येऊ देत, राणेंशिवाय या कोकणात पर्याय नाही. उच्च शिक्षित झालेले सगळी जी मुलं आहेत ही मुलं राणेकडे चांगल्या नजरेने बघतायत. त्यामुळे 101% सांगतो की सर्व कॉलेजची मुलं किंवा राजापूर तालुक्याची जनता ही निलेश राणेला ज्या ठिकाणी निवडून देणार असं मी तुम्हाला आज सांगू शकतो.
मागच्या निवडणुकीत जो निलेश राणेंचा पराभव झाला तो मोदी लाटेमध्ये पराभव झाला होता. मात्र आता मात्र कोकणी जनतेला खरं कळून चुकलंय की निलेश राणे का हवेत आणि पुन्हा एकदा दिल्लीचा तख्त ते सर करतील याचा दावा दीपक बेंद्रे यांनी केलेला पाहायला मिळतो. कॅमेरामॅन तांबेसह भरत केसर, रत्नागिरी लाईव्ह, राजापूर.